हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Rajashree all in one चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खमंग कुरकुरीत अशी अळूची वडी. ही वडी आपण अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. चला तर मग बनवूया अळूची वडी. इथे मी मध्यम आकाराची 15 ते 20 अळूची पाने घेतलेली आहे. आता ती आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुतल्यानंतर ती आपल्याला एका स्वच्छ कपड्याने पुसूनही घ्यायची आहे. इथे मी गावरान अळूचे पाने वापरलेली आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेत आहे. यामध्ये आपण थोडेसे जिरेही टाकून घेणार आहोत. या सर्वांची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. 15 ते 20 पानांना पीठ लावण्यासाठी इथे मी 2 कप बेसन पीठ वापरणार आहे. या पिठामध्ये आपण चवीनुसार आता मीठ टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद पावडर आणि आपण जे मिश्रण वाटून घेतले होते हिरवी मिरची, लसूण आणि जिरे यांचेही मिश्रण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकत आपण हे मिक्स करून घेऊया. बऱ्याचदा अळू वडी खाल्ल्यानंतर घशात खवखवल्यासारखे होते. यासाठी तुम्ही इथे चिंच आणि गूळ यांचा कोळ करून 2 चमचे यामध्ये तुम्ही ॲड करून घेऊ शकता किंवा 2 चमचे दहीही घालू शकता. हे बघा, इथे आता आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण हे अळूच्या पानांना लावून घेऊया. इथे आपण एक अळूचे पान घेतले आहे. आता याला आपण हे तयार झालेले मिश्रण लावून घेऊया. इथे हे मिश्रण मी थोडेसे सैलसरच ठेवलेले आहे. खूप घट्ट ठेवल्यास अळू वडी शिजताना खूप वेळ लागतो व खाल्ल्यानंतर ती पिठळ लागू शकते. यासाठी आपण हे मिश्रण थोडेसे सैलसरच करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने हे मिश्रण आपल्याला पानाला लावून घ्यायचे आहे.
त्यानंतर दुसरे पान त्यावर ठेवून पुन्हा वरच्या साईडने आपल्याला हे मिश्रण पुन्हा लावून घ्यायचे आहे. इथे मी अळूचा रोल बनवण्यासाठी दोनच पानांचा वापर करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे 3 ते 4 पानांचाही वापर करू शकता. आता या पद्धतीने फोल्ड करत त्यावर आपल्याला हे मिश्रण लावत हे सर्व रोल करून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे मिश्रण खूप दाटसरही यावर आपल्याला लावायचे नाहीये. या पद्धतीने टाईट असा रोल आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला हा रोल तयार झालेला आहे. मी आणखीन एक तुम्हाला रोल तयार करून दाखवते. हे बघा, इथे मी आता 3 पानांचा वापर करून रोल तयार करून दाखवते. हे बघा, या पद्धतीने तुम्ही सर्व रोल बनवून घेऊ शकता. आता इथे मी झटपट असे आपले हे सर्व रोल बनवून घेणार आहे. हे सर्व रोल आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. यासाठी मी इथे चाळणीला तेल लावून घेणार आहे. आता हे सर्व रोल थोड्या थोड्या अंतरावर आपण या चाळणीमध्ये ठेवून घेऊया.
आता एका कढईमध्ये आपण पाणी उकळायला ठेवले आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून ही चाळण आपण त्यावर ठेवून देऊया आणि मीडियम फ्लेमवर साधारणतः 20 मिनिट आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे. 20 मिनिट झाली आहे. चला तर मग बघूया. हे बघा, आपले हे रोल छान असे शिजलेले आहे. हे बघा, आता हे आपण 10 मिनिट थंड होण्यासाठी ठेवून देऊया. हे रोल आता थंड झाले आहे, ते आता आपण काढून घेऊया. हे बघा, किती छान असे आपले हे रोल तयार झाले आहे. हे वाफवलेले रोल तुम्ही फ्रीजमध्ये 2-3 दिवस असेच ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळेस कट करून फ्राय करून घेऊ शकता. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, किती छान अशा वड्या आपल्या इथे तयार झाल्या आहे. या वाफवलेल्या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता, अप्रतिम लागतात. आता आपण ह्या तळून घेऊया. इथे तेल गरम झाले आहे. आता यामध्ये आपण या वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तुम्हाला जर फार कुरकुरीत वड्या नसेल पाहिजे तर तुम्ही तव्यावर थोडे तेल टाकून ह्या शॅलो फ्राय करू शकता. हे बघा, इथे आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. एकदम कुरकुरीत खमंग अशा तयार झाल्या आहेत. हे बघा, हे बघा, छान असे त्याचे लेयर्स तयार झाले आहे आणि खूप कुरकुरीतपणा या वडींना आलेला आहे. हे बघा, छान आतपर्यंत ह्या छान अशा शिजलेल्याही आहे. तुम्हाला माझ्या ह्या अळूच्या पानांच्या वड्या आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अळू वडी आपण आता काळ्या मसाल्याची आमटी यासोबतही खाऊ शकतो. हे बघा, छान असे आपले हे सुंदर जेवणाचे ताट रेडी झाले आहे. snacks म्हणून किंवा अशी भाजी बनवून तुम्ही ही अळू वडी खाऊ शकता. माझा हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.